जे महाराष्ट्रामध्ये जे झालं हे लोकांना आवडलेलं नाही आहे, कारण महाराष्ट्राचा राजकारणाचा एक स्तर आहे, तो स्तर कुठेतरी खाली गेला आहे की काय असं लोकांमधनं चर्चा होते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं हा स्तर जर का चुकीचा आहे हे जर का दाखवायचं असेल तर लोक त्या पद्धतीने वोटिंग करणार आहेत. आणि मला असं वाटतं की माझं असं थेट म्हणणं आहे की आपण गेले 10 वर्ष एक पक्ष सत्तेत आहे, 10 वर्ष काही कमिटमेंट्स त्यांनी दिलेल्या होत्या, त्या कमिटमेंट्स लोक खुलेआम बोलतात की त्या पूर्ण झाल्या नाहीत, म्हणून कुठेतरी हे परसेप्शन डायव्हर्ट करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असेल तर ते चुकीचं आहे. आणि हा जर का पायंडा जर का शॉर्टकटचा जर का राजकारणात पडला तर भविष्यातल्या भारताच्या राजकारणाला हे धोकादायक आहे असं मला वाटतं.
गेल्या निवडणुकीत देखील तुम्ही लोकसभा निवडणुकीत मत मागण्यासाठी प्रचारासाठी फिरला असाल, मात्र ते गजानन किर्तीकर यांच्यासाठी होते. आज तुम्ही तुमच्यासाठी मतं मागतायत, विरोधी पक्षामध्ये जे पक्ष उमेदवार तुमच्या विरोधात देईल तिकडे ते आहेत. काय नेमकं लोकांना सांगता तुम्ही ह्या सगळ्या सिनारिओमध्ये?
मला असं वाटतं एक पक्षाचा मी कार्यकर्ता आहे, मी पक्षासाठी काम करतो, मी कुठल्याही व्यक्तीसाठी काम करत नाही. त्यावेळेला गजानन किर्तीकर उमेदवार होते म्हणून मी पक्षाच्या वतीने त्यांचा प्रचार केला आणि ह्यावेळेला ते आमच्यासोबत नसले तरी मला असं वाटतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांच्याबरोबर त्यांनी ज्यांनी त्यांना निवडून आणलं ते सर्व पदाधिकारी मतदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आहेत आणि मला असं वाटतं की हेच काफी आहे.
परवा आम्ही त्यांचा देखील त्यांची मुलाखत केली, त्यांनी असं सांगितलं की त्यांनी तुम्हाला गळ घातली होती की तुम्ही त्यांच्या विरोधात उभं राहू नये, इतर मतदारसंघात उभं राहावं, किंवा तुम्हाला असंही सांगण्यात आलं होतं की तुम्ही त्यांच्या पक्षातनं उभं राहावं. मात्र त्यांनी असं म्हटलं की त्यांनी तुम्हाला तुमचा त्यांना अभिमान आहे, त्यांनी पक्षाचा आदेश, वडिलांच्या आदेशापेक्षा पक्षाचा आदेश शिरसावंद मानला. तुमच्याकडनं तसे प्रयत्न झाले नाही त्यांच्या मनधरणीचे कधी?
नाही, बघा कसं आहे की शेवटी प्रत्येकाचं एक वैचारिक मत असतं, प्रत्येकाचं एक राजकीय मत असतं, ते आपण थोपू शकत नाही. आपण सांगू नक्की शकतो, परंतु शेवटी निर्णय त्यांनी ज्यांनी घ्यायचा आहे तो त्यांनी घ्यावा.
आणि मला असं वाटतं त्यांनी जो निर्णय घेतला आहे मला काय त्याच्यामध्ये हे नाही वाटलं, परंतु माझ्या निर्णयावरती मी ठाम आहे. माझा निर्णय मी घेतलेला आहे की मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांच्याबरोबर मी होतो आहे आणि राहणार.
तुम्ही स्वतःच सांगितलं की राज्यात अलीकडच्या काळात ज्या घडामोडी घडल्यात त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात राहावं, त्यांच्या पक्षाकडनं उमेदवारी लढावी. नेमकं उद्धव ठाकरे म्हणजे का तुम्हाला उद्धव ठाकरे नेता म्हणून आवडतात? कुठल्या क्वालिटीज तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या आवडतात?
उद्धव ठाकरे यांचं जे राजकारण आहे ते सर्वसमावेशक आहे. ते सर्वांना एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचं व्यक्तिमत्व त्यांनी असं बनवलेलं आहे की कुठल्याही जातीच्या, धर्माच्या, भाषेच्या लोकांकडे आपण जरी गेलो, मुंबईकर म्हणून गेलो किंवा महाराष्ट्रात जरी गेलो तरी त्या सर्वांना ते आपलेसे वाटतात. आणि त्यांनी जे कोविड काळात जे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख असं जे काही नाव त्यांनी मिळवलं आहे त्यांच्या कामातनं, त्यांच्या लोकांमध्ये जाण्यातनं, त्यांच्या समजवण्यातनं, मला असं वाटतं की हेच जास्त आशादायक आहे की आमचा नेता कसा आहे तर उद्धव साहेबांसारखा आहे.
तुम्ही युवा सेनेत देखील तुमचं चांगलं काम होतं, युवा सेनेची तुमची एक टीम होती, तुमची स्वतःची ओळख होती आणि युवा सेनेचा समाजकारणात एक वेगळी ओळख होती. अशा परिस्थितीत आता युवा सेना काहीशी विखुरलेली दिसते आहे. तुमचे जे सहकारी होते, एक सहकारी आतमध्ये आहेत, अमेय घोलेसारखा सहकारी शिवसेनेमध्ये आहे, दुसरीकडे राहुल कनाल सारखा सहकारी शिवसेनेमध्ये आहेत. काय वाटतं ही अशी सगळी विखुरलेली युवा सेना बघताना आणि हे सोबत जर असते तर तुमचं निवडणूक लढणं हे सोपं झालं असतं असं वाटत नाही?
बघा, सूरजवरती जी कारवाई झाली ती अगदी मी 100% सांगतो ती सुडबुद्धीने झालेली आहे आणि मला असं वाटतं त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, काहीच नाही. कारण जो जो गुन्हा नोंदवला गेलेला आहे तो गुन्हाच चुकीच्या पद्धतीने नोंदवला गेलेला आहे आणि तो गुन्हा जर का सिद्ध नाही झाला तर त्याचा मनी ट्रेल जर का काढून जर का तुम्ही एखाद्या जर का जाणून जर का आतमध्ये टाकत असाल PMLAच्या अंडर तर ते साफ चुकीचं आहे. तो आतमध्ये आहे त्याचा आम्हाला नक्की दुःख आहे, परंतु लवकरच तो बाहेर येईल आणि माझ्या इलेक्शनमध्ये तो काम करायला सुद्धा आणि या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये नक्कीच तो काम करेल अशी माझी आशा आहे. आणि त्याबरोबर बघा, बाकीचे जे जे गेले, आता शेवटी माझे वडीलही गेले, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही तर बाकीच्यांबद्दल काय बोलू, कारण जे गेले त्यांच्याशिवाय आणि जे आहेत त्यांच्यासह शिवसेना, युवासेना आणि आमच्या सर्व अंगीकृत संघटना येत्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सीट काढणार आणि पुन्हा एकदा आम्ही सर्वांना दाखवून देणार की शिवसेना ही बाळासाहेबांची आहे, उद्धव साहेबांची आहे आणि आदित्य ठाकरेंचीच आहे.
तुम्ही सांगतायत की सूरज चव्हाण यांची अटक जी आहे बेकायदेशीर आहे, तर तोच गुन्हा तुमच्यावर देखील दाखल करण्यात आलेला आहे. तुम्ही देखील त्या संदर्भात तुमची ईडीच्या मार्फत चौकशी सुरू आहे. नेमकं हे प्रकरण काय आणि काय यातलं तथ्य आहे? कारण जी माहिती मिळते तर सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये, 2 वर्षामध्ये तुम्ही भागीदार होतात, त्या तुम्हाला कुठलेही पैसे आले नव्हते, फक्त 3 लाख वगैरे काहीतरी अमाऊंट आली होती. त्यानंतरच एक मोठी अमाऊंट आली. नेमकं यामागचं खरं कारण काय आणि तुम्ही इतका विश्वास काय तुम्हाला की सूरज चव्हाण बाहेर येतील?
नक्कीच बघा कसं असतं की शेवटी गुन्हा नोंदवला कुठल्या अंडर, CRPCच्या अंडर, आणि त्याचा मनी ट्रेल कोण शोधतंय, PMLAच्या अंडर, बरोबर, म्हणजे ED. पण जो गुन्हा नोंदवला गेलेला आहे त्या गुन्ह्याची एक साधारण चौकशी झालेली आहे. तो गुन्हा सिद्ध तर व्हायला पाहिजे ना. तो गुन्हा म्हणून सिद्ध झाला. जे पैसे जे आले आहेत किंवा पैशाची देवाणघेवाण आहे ही गुन्ह्याच्या माध्यमातून झाली आहे, हे जर का सिद्ध झालं तरच पुढचा मनी ट्रेल तुम्ही शोधू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही कारवाई करू शकता.
तुमच्या बाबतीत देखील हे जे अकाउंट्स बद्दल बोललं जातं, सुरुवातीला 2 वर्षात फक्त 3 लाख रुपयेच आले, त्यानंतर मग मोठी अमाऊंट यायला सुरुवात झाली. यामागे काय म्हणजे हे काय व्यवहार होते?
मला असं वाटतं या संदर्भातले सगळे प्रश्न मला EDने विचारले, या संदर्भातले सगळे प्रश्न मला EOWने विचारले आणि त्यांना सगळे कागदपत्र, सगळे उत्तर मी त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांचं त्याचं समाधान झालेलं असेल, कारण मला त्याच्यानंतर काही मला कारवाईसाठी बोलवण्यात नाही आलेलं आहे.
या सगळ्या याच्यात आता आपण जर बघितलं तर तुमचा जो उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ आहे, संमिश्र मतदारसंघ आहे. मराठी मतांची संख्या जितकी आहे तितकीच संख्या या ठिकाणी अमराठी लोकांची, अर्थातच उत्तर भारतीय मतांची आहे. संजय निरुपम देखील या मतदारसंघावरती दावा करतायत आणि ते दावा करताना त्यांचा रोख आधी तुमच्यावरती आहे, तुमच्या घोटाळ्यावरती आहे. संजय निरुपम यांना जर उमेदवारी मिळाली तर यांच्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं निरुपम साहेब हे मोठे नेते आहेत, अनेक वर्ष ते राजकारणात आहेत, वयाने आणि अनुभवाने मोठे आहेत. त्यांच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आहे. शेवटी आरोप करण्याचा अधिकार त्यांना संविधानाने दिले आहे, ते काही बोलू शकतात. शेवटी तो सिद्ध करणं हे कोर्टाचं काम आहे किंवा तपास यंत्रणेचं काम आहे. त्यांनी अजून तो सिद्धच केलेला नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या बोलण्याकडे तेवढं काय मी लक्ष देत नाही. माझं जे काम आहे, मला जी उमेदवारी देण्यात आलेली आहे त्या उमेदवारीच्या दृष्टीने लोकांपर्यंत पोचणं, लोकांना आमची भूमिका समजावून सांगणं, लोकांना इंडिया अलायन्स आणि नवीन जी आघाडी झाली आहे ते समजावून सांगणं आणि आमचं जे नवीन चिन्ह आलेलं आहे मशाल, ते लोकांच्या घराघरापर्यंत, मनामनापर्यंत पोहोचवणं, ह्याच्याकरता आम्ही ग्राउंडवरती उतरून काम करतोय.
भावनिकदृष्ट्या त्या दिवशी तुमच्या ईडीची चौकशी आणि या सगळ्याला तुमच्या वडिलांनी म्हणजे पाठराखण केली तुमची की तुमच्यावरती चुकीच्या पद्धतीने हे गुन्हा दाखल होत आहेत. असं होत असताना तुम्हाला वाटत नाही की त्यांनी तुमच्या पाठीशी येऊन उभं राहिलं पाहिजे?
बघा कसं आहे, वडील म्हणून ते नक्कीच माझ्या पाठीशी आहेत, मुलगा म्हणून मी नक्कीच त्यांच्या पाठीशी आहे, परंतु पॉलिटिकली आमचे निर्णय वेगवेगळे आहेत. पॉलिटिकली आम्ही आमचे वेगवेगळे निर्णय घेतले आहेत, वेगवेगळे पक्ष चॉईस केलेले आहेत. तर मला असं वाटतं की पॉलिटिकली आम्ही नक्कीच एकमेकांना मदत करू शकत नाही आणि करावीही नाही, कारण शेवटी कट्टरता ही आमच्यामध्ये आहे. मी माझ्या पक्षाशी कट्टर आहे, ते त्यांच्या निर्णयाशी कट्टर आहेत. परंतु जर का व्यक्ती म्हणून जर का एखाद्याला जर का वाटत असेल की जे होतंय ते चुकीचं होतंय, जे मला असं वाटतं जे लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांमध्ये सुद्धा मी ED हा शब्द काढला की लोक सुद्धा असतात. तुम्ही म्हटल्यास तुम्ही मीडिया म्हणून कधी चौकशी करा, ED ED ED, लोकांना माहिती आहे काय चाललंय ते. त्याच्यामुळे मला असं वाटतं जर का व्यक्ती म्हणून जर का त्यांचं तसं मत असेल तर ते कदाचित योग्य आहेत. मला असं वाटतं की त्यांच्या पक्षाने आणि त्यांच्यासोबत असलेल्या युतीतल्या आघाडीतल्या पक्षाने याचा विचार करायला पाहिजे.
अगदी काल परवापर्यंत तुम्ही ज्यांच्यासोबत काम करत होतात, म्हणजे तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही हे निवडणुकीचं वातावरण तापलं तेव्हा ते रवींद्र वायकर देखील आता शिवसेनेमध्ये गेले आणि त्यांच्या माध्यमातून देखील त्यांची नावाची देखील चर्चा सुरू आहे की ते तुमच्या समोर उमेदवार असतील. कसं बघता या सगळ्या अस्थिर वातावरणाकडे? एकीकडे ज्यांच्यासाठी तुम्ही गेले अनेक वर्ष प्रचार केला ते गजानन कीर्तीकर नाहीत, ज्यांच्यासाठी तुम्ही विधानसभेमध्ये प्रचार केला ते आमदार रवींद्र वायकर देखील नसणार आहे. कसं आव्हान असणार आहे तुम्हाला भावनिकदृष्ट्या देखील, कारण तुम्ही सगळ्यांशी भावनिक देखील जोडले गेले होता.
बघा कसं आहे, आमच्यासोबत बाळासाहेबांचे विचार आहेत, आमच्यासोबत उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे आणि आमच्यासोबत भविष्यातलं आदित्य साहेबांचं नेतृत्व आहे. त्यामुळे ह्या व्यतिरिक्त आमच्यासोबत काही नसलं ना तरी चालेल. मतदार हे कायमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर होते, आहेत आणि राहणार, हा आमचा ठाम विश्वास आहे आणि या विश्वासालाच घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
कुठलंही आव्हान तुम्हाला मोठं आव्हान असं असणार नाही येत्या काळात, जरी गजानन किर्तीकर तुमच्या विरोधात प्रचाराला उतरले तरीही, कारण त्यांचा प्रदीर्घ अनुभव बघता तुम्ही देखील त्यांच्यासाठी प्रचार केलेला आहे, हे बघता तुम्हाला कसं आव्हान असेल असं वाटतंय?
मला असं वाटतं कोणीही त्या ठिकाणी मैदानात आलं, कोणीही त्यांच्या बाजूने प्रचारात उभं राहिलं तरी जनतेने ठरवलेलं आहे यावेळेला की ह्या वेळेला उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातनं महाविकास आघाडीचा म्हणजे पर्यायाने इंडिया अलायन्सचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच खासदार निवडून आणायचा, हे जनतेने पक्क ठरवलं आहे. त्यामुळे मला त्याच्यातली काही चिंता नाही आहे.
अगदी एक शेवटचा प्रश्न विचारतोय, जसं तुम्हाला म्हणण्यात आलं होतं की त्या मतदारसंघातनं उभं राहू नये आणि जर तुम्ही उभे राहत असाल तर मी तुमच्या विरोधात उभं राहणार नाही असं गजाभाऊंनी म्हटलं होतं, तर तुम्हाला देखील मनात आलं नाही की आपण जर ते दोन पाऊल मागे जात असेल तर आपण दोन पावलं मागे जावे, आणि ही कदाचित शेवटची निवडणूक असणार होती, त्यांनी जाहीर देखील केलं होतं की मी यापुढे उभं राहणार नाही, तुम्हाला दोन पावलं मागे घेता आले असते?
बघा कसं आहे की शेवटी पहिल्या गोष्ट हा विश्वासाचा प्रश्न आहे की त्यांच्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली होती, नव्हती दिली, त्यांना क्लिअरन्स दिला होता ते मला माहीत नाही, परंतु माझ्या पक्षाने मला फार पूर्वीच क्लिअरन्स दिला आहे या संदर्भातला. त्यांनी असं सांगितलं होतं की महाविकास आघाडी म्हणून नक्कीच निर्णय होईल, त्यावेळेला आपण ऑफिशियली जाहीर करू, परंतु तुम्ही काम करायला लागा. त्यामुळे ज्या वेळेला पक्षाने माझ्यावरती विश्वास दाखवला, पक्षप्रमुखाने माझ्यावरती विश्वास दाखवला आणि पक्षाने मला सांगितलं की तुला ही जबाबदारी आहे, तुला पेलायची आहे, मी 100% ते जे शिवधनुष्य होतं ते उचलून मी कामाला लागलेलो आहे. त्यामुळे मला कुठल्याही माझ्या मनामध्ये शंका कुशंका नाही त्या बाबतीत.
तुम्ही तुमच्या उमेदवारीचा प्रश्न उपस्थित केला म्हणून एक प्रश्न मला तुम्हाला असा विचारावासा वाटतो. तुमची उमेदवारी जाहीर केली एवढ्या एका कारणामुळे महाविकास आघाडीमध्ये ताणतणाव झाले होते, मनमुटाव देखील झाले होते, त्यावेळी नेमकं कसं वाटलं होतं म्हणजे, आणि तरीही पक्ष कुठलीही तडजोड न करता तुमच्या पाठीशी उभा राहिला?
100% मी परत एकदा आभार मानतो की अत्यंत कठीण प्रसंगाचा तो काही ठराविक काळ गेला, त्या काळात सुद्धा उद्धवजी आणि संपूर्ण पक्ष माझ्या बाजूने उभा राहिला. परंतु मी ज्या वेळेला ह्या ठिकाणी फिरतोय आणि काही काँग्रेसच्या आणि इतर लोकांच्या संपर्कात आहे, तर त्यांच्याकडनं मला हे कळत होतं की विरोध करणारा फक्त एकमेव माणूस आहे, त्याच्या पाठीमागे कोणी नाहीये. आजही तुम्ही माहिती घ्या की त्यांनी जो निर्णय घेतला त्यांच्यासोबत गेलेत कोण, कोणच गेलेले नाहीयेत. त्यामुळे तो त्यांचा
स्पष्ट नाव घ्यायचं तुम्ही टाळतात.
मला कोणाचं नावच घ्यायचं नाही, कारण मला आरोप व्यक्तीच्या करायचे नाही. मी आतापर्यंत माझं जे राजकारण आहे ते पॉझिटिव्ह मुद्द्यावरतीच ठेवलेलं आहे, परंतु हा प्रश्नच आल्यामुळे मला पर्टिक्युलरली बोलायला लागतंय, पण मला नाव न घेता बोलायचं आहे की एकच व्यक्ती त्या ठिकाणी ठराविक त्यांचे 2-3 जे कार्यकर्ते जे आहेत तेच फक्त, बाकी सगळी काँग्रेस आहे तिथेच आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही जिकडे फिरतोय तिकडे काँग्रेसचे सर्व पदाधिकारी स्वतःहून पुढे येऊन सांगतायत की आम्हाला महाविकास आघाडीचं, पर्यायाने इंडिया अलायन्सचं आणि शिवसेनेचं काम करायचं आहे.
धन्यवाद अमोलजी. अत्यंत संयमीपणे सगळ्या प्रश्नांना उत्तर देताना अमोल किर्तीकर बघायला मिळत आहेत आणि यासोबतच अमोल किर्तीकर यांच्या माध्यमातून विश्वास व्यक्त केला जातोय की कुणीही प्रचारात समोर उतरलं, कुणी कुठलीही लढाई मला लढायचं काम पडलं तरी विचाराची लढाई, शिवसेनेची लढाई मी नक्की जिंकेल, कारण जनतेचं मला समर्थन आहे. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.